नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सात हजार शंभर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जातं एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जातं एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरखेड उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.